मंडळी, कसं वाटतं माझा अंशू? बघा, त्याचा सत्कार झाला, खूप छान वाटला मला. बघा, त्याला मस्त छोटीशी भेट पण दिली बाबांनी. हे बघा, मस्त मिठाई दिली, थोडी छोटी भेट पण दिली आणि मस्त फ्लावर्स पण दिले बघा. आणि आपली शॉल देऊन चांगला छानपैकी सत्कार करण्यात आला माझ्या अंशूचा. खूप भारी वाटला मला अंशू. बघ, असाच पुढे जा. हा बघा मंडळी, बाबा जोला आणला अंशूला. बाबा, कसं वाटला याचा सत्कार झाला? मस्त वाटला बघा, बाबाला पण आनंद वाटला बघा. अरे वा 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 वा. पाहुणा आला, पाहुणा, मेन पाहुणा.
काजू काय रे काजू?
कोण आहे रे? कोण आहे हो तुम्ही? कोण आहे हो तुम्ही? या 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 या.
ये ये.
खूप खूप भारी वाटला खूप मंडळी. आम्ही दोघे जण खूप जास्त खुश आहोत, ते पण माझ्या अंशू मुले. आज हा दिवस आम्हाला बघायला भेटला. हा, तर आम्ही दोघे पण मस्त तुम्हाला सर्वांना आमच्या मनापासून धन्यवाद बोलतो की तुम्ही आमच्या घरी आले, आमच्या अंशूचा सत्कार केला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी करते मस्त नव्याने स्वागत. तर बघू शकता मंडळी, आज पुन्हा एकदा ब्लॉगला सुरुवात केली आहे आणि आत्ता जी ब्लॉगला सु- सुरुवात केली आहे ती म्हणजे संध्याकाळी पावणे सात वाजता. आज आजचा ब्लॉग असणार अंशूसाठीच असणार आहे खास स्पेशली, कारण की आज आपल्या घरी पाहुणे मंडळी येणार आहेत मस्त. तर आज आपल्या घरी येणार आहेत आपल्या कोपरखैरणे गावचे नगरसेवक शिवराम पाटील बाबा आणि ग्रामस्थ म्हणजे ग्रामविकास मंडळ ना, ग्रामविकास मंडळ.
ग्रामविकास मंडळ.
तर सर्वजण आपल्या घरी येणार आहेत. म्हणजे घरोघरी जे आता दहावी बारावीचा रिझल्ट तुम्हाला माहितीच लागलेला आहे, दहावी बारावीचा रिझल्ट. तर ज्या ज्या मुलांना नव्वद टक्केच्या वर म्हणजे मार्क्स भेटलेले आहेत त्यांचे ते घरोघरी जाऊन म्हणजे नव्वद टक्केच्या वर दहावी बारावी दहावी बारावीचे जे रिझल्ट लागले आहेत त्यांच्या घरोघरी जाऊन ज्यांना ज्यांना नव्वद टक्केच्या वर मा-, वर मार्क्स भेटलेले आहेत ना त्यांच्या घरोघरी जाऊन सत्कार करणार येणार आहेत.
मग त्या
म्हणजे श्रीफळ आणि मस्त तोंड गोड करणार आहेत, तोंड गोड करणार आहेत आज येऊन घरी आपल्या. तर आज आपल्या घरी पाहुणे येतील तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. मस्त आज अंशूचा होणार आहे सत्कार. ओके, हां, तर ग्रामस्थ येणार आहेत, तर तुम्हाला दाखवेनच आपल्या घरी नंतर पाहुणे मंडळी आल्यानंतर मी.
ग्रामस्थ येणार आहे.
तर तुम्ही कंटिन्यू राहा, छोटासा ब्लॉग करूया आपण अंशूसाठी. चला, तुम्हाला दाखवलं आता सर्व आपला सर्व काम वगैरे झालेलं आहे.
बाय.
माझी दिवाबत्ती पण झालेली आहे मस्त छान. आता आम्ही वाट बघतोय आपल्या पाहुणे मंडळींची. तर बघा मंडळी, जे जे मुलं पास झालेत नव्वद टक्केच्या वर मार्क्स आहेत त्यांच्या घरी जातील आणि त्यांचे सत्कार करण्यात येणार आहेत. तर तुम्हाला सर्वांना ती व्हिडिओ तर नाही बघायला भेटणार, पण आहेत पाच सहा जण मुले ना, पाच सहा नावं आहेत आहेत म्हणजे नव्वद टक्केच्या वर, तर त्यांचे पण ते घरी जातील.
हो.
आणि आता बघूया आपल्या इथे,
पाच सहा म्हणजे त्यात दहावी आणि बारावी पण आहेत.
हां हां दहावी बारावीची पण, दहावी आणि बारावीची मुलं आहेत. तर आमच्या इथून अंशू आहेत आम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये जो नाव दिलेला आहे तो अंशू लिहिलेला आहे. अंशू नाही, त्याचं हंशू नाव आहे. <laughs> सत्कार झाल्यानंतर सांगूच आम्ही बाबांना की अंशू नाव नाही त्याचा, हंशू नाव आहे. H H A N S H U नाव आहे, हंशू नाव आहे त्याचं. ॲक्च्युली त्याला अंशू बोलतात, सर्वच जण त्याला अंशूच बोलतात, कारण की आम्ही असं बोलतो ना त्याचा उच्चार पटकन अंशूच वाटते. तर आपले सगळे भाऊस वगैरे पण त्याला अंशूच बोलतात आणि त्याचं नाव पण त्याचं अंशूच लिहिलेलं आहे. तर मी नंतरला तुम्हाला दाखवेन थोड्या वेळामध्ये. चला आता आपण वाट बघूया, काम वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. आता बघूया किती वाजता येतात तेव्हा तुम्हाला दाखवते. मंडळी आता आपली पाहुणे मंडळी खाली आलेले आहेत, म्हणजे तुम्हाला सांगितलं मी. तर आता हो गेलेले आहेत खाली आणायला त्यांना, तर तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळात, आता ते येतीलच वरती. हे बघा आमची पण रेडी आहे मस्त. चला आल्यानंतरला भेटूया. चला चला जा आल्यावर खोल खोल पटापट आले.
संदीप, संदीप असा घे ना संदीप.
त्यांना हो व्हिडिओ.
नाही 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 मी घेतो.
हे घे.
तुम्ही जा. तुम्ही जावा.
एकीकडे दे, एकीकडे दे.
चालू आहे हा व्हिडिओ.
पण वाईट वाईट घ्या तुम्ही.
या.
प्रेमात घ्या. घे घे.
घ्या.
विकी, तुला पण फिरा.
असेच हसा.
हो.
हो.
मस्त युट्यूब एकदम भारी.
राहू दे. छान छान आहे.
हा, गावाचं नाव होतंय.
घे बियर. मग मी बरोबर नाश करू. रोज दिसतंय आम्हाला तुम्ही.
हो.
अच्छा. नाही, त्यांचं युट्यूब फेमस आहे. फेमस आहे.
हो, या.
दादा घ्या.
नाही ना, राहू दे ना. हो.
नाही नका नका नका. हा थोडा बस.
भाऊ, या इकडे. या, या, राहू दे, राहू दे.
चला.
भाऊ, तर बघा मंडळी, आता सर्व मस्त बाबासाहेब वगैरे येऊन गेले, आपले नगरसेवक पण येऊन गेले आपल्या घरी आणि पूर्ण ग्रामस्थ म्हणजे मंडळ पूर्ण सर्व बाबासाहेब भाऊस वगैरे आलेले, भरपूर जण आलेले.
ग्रामविकास
तर आम्हाला असं वाटलं की दोघे तिघे चौघे जण असतील असे कमी असतात, म्हणून मला असं वाटलं होतं एवढे जण येतील. तर त्यांना बघून सगळ्यात पहिला खूप जास्त मला भारी वाटला, खूप जास्त खुशी झाली. आणि जे बाबासाहेबांना मला द्यायचं होतं ते तर द्यायलाच भेटलं नाही, कारण की बाबासाहेब एवढे थांबले पण नाही. फक्त पाणी दिलं आणि थंडा काढला बस मी फ्रीजमधून ना हो.
हम्म.
तसं सत्कार झाला अंशूचा आणि थंडा पाणी दिला, थंडा वगैरे नाही बाबासाहेबांनी काहीच घेतला. बघा मी सगळी तयारी केलेली याच्या अगोदर सर्व का-, काढून ठेवलेलं आहे इकडे. हे बघा मी सर्व आणलेलं काढून ठेवलेलं सगळं इथे रेडी पण केलेलं डिश आहे बघा, डिश पण रेडी केलेलं आहे.
रायफड वगैरे आणलं.
हे बाबांनी आणलेलं आहे, पेढे आणलेले आहेत बाबांनी अंशूला.
हे त्याही पेढे आहेत.
तर मी सगळी तयारी वगैरे करून ठेवलेली, सगळे जिरा सोडा वगैरे बघा सगळं आणलेला. तर बाबासाहेबांनी काहीच काहीच नाही घेतला. एवढे घाई घाईमध्ये आलेले बिचारे गेले, एवढे वर्षातून आपल्या घरात पहिल्यांदा आले. तसं बघायला पाऊस पण आलेला भरपूर आणि पावसात भिजलेले पण ना हो, भाऊ भाऊस वगैरे भिजलेले, तर मला पण नाही चांगला वाटला.
हम्म. हम्म, बरोबर.
आणि एवढी म्हणजे त्यांना बघून मी खूप जास्त खुश झाली. माझ्या अंशूचा सत्कार झाला आज, मला खूप जास्त भारी वाटला. आणि बाबा पण आले, त्याच्यासाठी सगळ्यांना आपल्या ग्रामविकास मंडळाला सर्वात पहिला खूप मोठा thank you. बाबा आमच्या घरी आले पहिल्यांदा, तीच माझ्यासाठी मेन गोष्ट आहे. माझ्या अंशू मुले आज आपले नगरसेवक आमच्या घरी आले, तर ते जास्त मला जास्त म्हणजे ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट झाली. बाबा वगैरे आले आणि माझ्या अंशूचा सत्कार झाला. अंशू कसा वाटला तुला?
तर बघितलंच तुम्ही मंडळी, मला खराब वाटला, कायच नाही खाल्ला बघा बाबासांनी, कायच नाही खाल्ला बघा. थंडा पण नाही पिला, फक्त पाणी पिला आणि लगेच निघाले. कारण की त्यांना त्यांना कारण की दहावी बारावीच्या मुलांचा पण सत्कार करायला घरी जायचा होता.
थांबलेच नाही ते दोन मिनिटं फक्त.
जे जे पास झालेत नव्वद टक्क्याच्या वर मार्क्स आहेत त्यांच्या घरी पण त्यांना जायचा होता. आणि असं पण पाऊस बाहेर भरपूर आहे मंडळी, आजच आजच पाऊस लागला बघा.
हा, आजच पाऊस लागला.
तर त्याच्यासाठी ते लगेच निघाले. मला जास्त काही व्हिडिओ वगैरे घेता नाही आली, कारण की व्हिडिओ आपली घेतली ती ही व्हिडिओ जी तुम्ही बघितली ती त्या भा त्यांच्या भाऊनीच घेतली व्हिडिओ, कारण की आम आम्ही इकडे होतो सत्कार त्याच्याला. आणि हा बघा कसा. <laughs> आणि तुला कसं वाटला?
हम्म. मस्त.
मस्त वाटला. बघ काय बोलले बाबा, असाच अभ्यास कर, असंच पुढे जा ना हो, असंच आता परत अकरावी बारावीला येणार आहेत ना.
हम्म. हो. हम्म.
<laughs> तर चला मंडळी, आता हे तर बघितलंच तुम्ही, बघतो आता पाऊस वगैरे जर थांबलाच तर आता आईला पण कॉल केला, आई पण खुश झाली. तर आई बोलली काय काय राहिलं ते मला घेऊन ये. तर याच्यात आता आईला थोडं थोडंसं खाऊ घेऊन जाऊया आपण आणि भेटूया आपण आईच्या इथे गेल्यावर.
किती काय झालं?
मी फोनवर बोलते
चला पाकिट खोलू या.
हा?
आईशी, याला किती घाई झाले बघा.
हा. त्याला बघायचे काय किती झाले.
चला फोडतो आता.
तर बघा मंडळी, आता त्याचा सत्कार झाला आणि हे बघा मस्त आपल्याला शॉल देऊन सत्कार केला बघा.
शॉल दिली.
शॉल दिला, गुलदस्ता दिला आणि मस्त अंशूसाठी मस्त तोंड गोड करून पेढ्यांची मिठाई पण बघा पेटी दिली, बॉक्स दिला हवाला.
मिठाई.
ही एक आठवण राहिली माझ्या अंशूची सत्कार, ही मी व्यवस्थित सांभाळून ठेवेन. तुम्हाला कसं वाटला? हो,
अंशीची मेहनतची पहिली कमाई.
मेहनत पहिले कमाई राहू दे त्याला, सत्कार झाला ते चांगली गोष्ट आहे.
सत्कार झाला पण या याच्या नाही नाही.
हे हे मेन ही मोठी गोष्ट आहे. बघा श्री शिवराम पाटील, हे बघा शिवराम पाटील, हा सांग, तर तुम्ही बघू शकता.
शिवराम माजी सभापती स्थायी समिती नवी मुंबई.
हा हा ते अंशूसाठी दिलेला आहे गिफ्ट.
शिवराम पाटील साहेबांनी दिलेलं आहे.
हा शिवराम पाटील बाबांनी दिलेला आहे हा अंशूसाठी खास, आणि त्याला शाबासकी पण दिलेली आहे मंडळी मस्त. मला तर ते जास्त भारी वाटला.
हम्म.
तुम्हाला कसं वाटलं हो?
मस्त वाटलं.
मला मेन बाबाच आपल्या घरात आले ना ते जास्त माझ्यासाठी म्हणजे खूप भारी वाटलं मला, कारण की आता असे कधी येऊ शक येणार नाही ते. आता या निमित्ताने याच्या निमित्ताने आपल्या घरात आले ती सगळ्यात पहिला मेन भारी गोष्ट आहे माझ्यासाठी, तर खूप भारी गोष्ट आहे. आणि असाच पुढे जा, नेक्स्ट वर्षी परत त्यांना येऊ दे ना, बरोबर ना?
बारावीला बारावीला आता मस्त का.
नेक्स्ट नाही, नेक्स्ट नेक्स्ट बारावीला.
हा आता बारावीला नाही का बघा, बा बाबांना बारावीला तू पास झाला बारावीला ना, तर आपल्या घरी परत येईल बाबा, परत येणार ना हो.
हम्म. हम्म. हा.
तर बघा बाबांनी पण सांगितलं नेक्स्ट म्हणजे टाइम नेक्स्ट टाइम आम्ही परत येऊ, असं त्यांनी अभ्यास चांगला केला पाहिजे, आम्ही परत तुमच्या घरी येऊ. तर आमचा अभ्यास चांगला कर, ओके. आता जे आपले ग्रामस्थ ग्राम विकास मंडळ सर्वजण येऊन गेले बाबासत भाऊसत वगैरे मस्त, तर तेवढी व्हिडिओ शूट काय मला व्यवस्थित करता नाही आली, कारण की भरपूर जण होते बाबासत. तर आप आपला हॉल पण जरा असा थोडा छोटाच आहे, त्याच्यामुळे मला एकदम परफेक्ट त्यांचे फोटोशूट वगैरे काहीच नाही करता आला मंडळी, कारण की मी बाबासांच्या जवळ उभी होती, त्याच्यामुळे माझे फोटो मेन माझे फोटो तेवढे खास नाही आले, तरी मी बाबांचे जेवढे व्हिडिओमधून स्क्रीनशॉट मारले फोटो. तर मंडळी आता नाही काढता आले, पण नेक्स्ट टाइम मी बाबांबरोबर फोटो परफेक्ट काढेन. आता म्हणजे कधी आहे प्रोग्राम आपला बरोबर?
आता त्यां आपल्या गावाची सत्यनारायणाची महापूजा आहे.
हा, आता सत्यनारायणाची महापूजा आहे आपल्या गावाची कोपरखैरण्यामध्ये, तर तेव्हा प्रोग्राम आहे मोठा आणि तेव्हा पण यांचा पुन्हा एकदा परत सत्कार होणार आहे अंशू त्यांचा, म्हणजे दहावीवाल्यांचा, दहावी बारावीवाल्यांचा.
तेव्हा पण
तर त्या टायमाला तर मी नक्कीच मंडळी फोटोशूट खूप छान करेन, तेव्हा मी स्वतः करेन.
आणि व्हिडिओ पण छान करूया.
<laughs> हा, व्हिडिओ पण करेन, कारण की हंशूचा सत्कार होता तर आम्हाला असं वाटलं की हंशूलाच घेतील मध्ये एकट्याला. तर मी विचार केलेला की एका साईडची ओ एका साईडनं ओ व्हिडिओ करतील, एका बाजूने मी करेन. तर तसं काय झालंच नाही, बाबांनी आम्हाला पण तिघांना घेतला, तिघांचा सत्कार केला म्हणजे जवळ घेऊन अंशू बरोबर. तर त्याच्यामुळे व्हिडिओ मला तेवढी व्यवस्थित नाही करता आली. तर चला मंडळी, हरकत नाही, आपण नेक्स्ट टाइम पक्का बाबांबरोबर फोटोशूट भारी करूया ना. हे बघा <laughs> काय
थोडासा आशीर्वाद दिला.
हा, आणि हा ही छोटीशी भेट दिली अंशूला बघा, ही माझ्या अंशूसाठी भेट दिली मस्त.
अतिशय.
आणि तिकडे बघा <laughs> बघा कसं खुश झाले बघा, कसं वाटलं अंशू, मस्त ना?
तो पेजाचा डबा पण दिले.
पेढ्याचा डबा पण दिले मंडळी. आणि माझ्या अंशूसाठी बघा छोटीशी मस्त भेट पण दिली बाबांनी, खूप भारी वाटला मंडळी, मी तर खूप जास्त खुश पण झाली. तर बघूया आता पाऊस पण बघा बाहेर कसा आवाज येतोय, धडा दुडू धडा दुडू, असं वाटतं पावसाला चालू झाले. पावसाला बघितलं ना, छत्र्या घेतल्या मस्त.
हम्म.
तर चला मंडळी आता बघूया आपण आईच्या इकडे जाऊया. आई बोलते ये त्याला घेऊन, थंड घेऊन ये बोलते मला.
हम्म.
<laughs> बोलते बाबा साली थंड नाही मिळाला तर मला घेऊन ये.
सांगितलं हे तर.
नाही आली आई बाबांना बोलली मी या म्हणून, तर आई बाबा नाही आले. बघूया चला आपण जाऊ ना, जाऊ चला आईला भेटायला. चला मंडळी, कसं वाटतं माझा अंशू बघा, त्याचा सत्कार झाला, खूप छान वाटला मला. बघा त्याला मस्त छोटीशी भेट पण दिली बाबांनी, हे बघा मस्त मिठाई दिली, थोडी छोटी भेट पण दिली आणि मस्त फ्लावर्स पण दिले बघा. आणि आपली शॉल देऊन चांगला छानपैकी सत्कार करण्यात आला माझ्या अंशूचा. खूप भारी वाटला मला अंशू, बघ असाच पुढे जा, ओके. बारावीला पण करणार ना अभ्यास भरपूर, अकरावी बारावी पण चांगला करा.
बघू.
बघू बोलते बघा.
ये.
<laughs> असं नाही बोलायचं, बोलायचं करेन मम्मी.
खरं खरं.
हा वा, चला आता असाच चला आईच्या इथं.
चला आहे सर.
<laughs> चला चला आता का
चल खाली.
चलो चलो दादी के घर.
राधिका घरच्या ठिकाणी गो. ए बाबा खुश होईल आपला बाबा. बघा मंडळी, थांब रे. हे बघा मंडळी, आमच्या बाबांना ना सगळ्यात जास्त खुशी होते अंशूला. असं काय अंशूने मस्त चांगला नाव नाव मोठं केलं बाबांचं पण बघा.
हो, मस्त रे का.
हा मस्त. दाखवा काय दिला, दाखवा नानाने. बघा मंडळी, अंशूच्या नानाने बघा लगेच फोटो पण टाकला बघा, मस्त. बघ अंशू कसं वाटते, मस्त ना? असाच चल तू आई बाबाच्या जवळ.
चला.
हा चला, याला असाच नाही त्या मंडळी मी पाणी <laughs> पाणी प्यायला पण असाच गेला.
पाणी प्यायचं आहे.
अरे काय वाटते आपोआप. हा पाणी पिया आणि ये परत चल. हिरोची एंट्री झालेली आहे मंडळी, बघा पाणी पिऊन आला.
चलायचे.
चला आईची चला, खुश झाले बिचारा. चला आम्ही आता ना निघालो आईच्या इकडे चाललो, कारण की आई बोलवते अंशूला ना. हा बस. तर म्हणजे आता आम्ही निघालो, कारण की ना पाऊस पण भरपूर आहे, तर आम्ही मोठी गाडी घेतली आणि जाऊया आता आईच्या इथे. घरी पण कंटाळा आलेला. आम्ही असं जाणार होतो संध्याकाळी बाहेर ना हो.
हम्म.
तर आता पाऊस आहे तर आम्ही बाहेर नाही जात, मग आता आईच्या इकडे चाललो, थोडा वेळ बसू वगैरे आणि मग येऊ ना.
हो.
चला जाऊया बाबांना थोडासा, बाबांना पण दाखवूया अंशूचा सत्कार झाले ते आपण मस्त छान, कारण की मेन आहे ना बाबांना खूप जास्त खुशी होते आमच्या मस्त. बघा मंडळी आम्ही निघालो होतो. चला पाऊस आहे अजून बारीक बारीक, भेटूयात आपण आईच्या इथे पोहोचल्यावर. बघू विचारूया बाबांना कसं वाटलं ना.
हम्म.
चला मंडळी आम्ही आता आईच्या आलो, आई बाबाजवळ.
बघा वरती.
बाबा बघा, हा बघा मंडळी बाबा जवळ आणला अंशूला. बाबा कसं वाटला याचा सत्कार झाला? मस्त वाटला बघा बाबाला पण आनंद वाटला बघा. <laughs> कसं वाटलं सांग बाबाला? मस्त ना? अजून काय बोलला सांग तुला बाबा काय बोलले? शिवराम पाटील बाबा काय बोलले? असाच अभ्यास कर पुढे अजून बारावीला परत येऊ बोलते आम्ही तुझ्या घरी, असं
बारा बारावीला.
हा, इथं पास मार्क
मार्क काढ, असं चांगला मार्क काढलं का आता परत आम्ही येऊ बोलते.
मार्ग पास होईल.
हा आईला तर थंड आणले बा आई त्यास थंड.
थंड मी
पाकिट दिलं, पाकिट दाखव
पाकिट दे ना मला,
बाकी दिलं.
दाखव.
दे ना मला पाकिट.
आई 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 बाकी मागते
हो.
तुम्ही द्या मला बाकी.
आई हो मला म्हणतो पाकिट.
आई आई बाकी मागते बाबा.
बघा बाकी
दे.
पाकिट दिलं काय हो?
जा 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 हे आई बाकी मागते
काय दे? No no no
दे
दे दे आईला दाखव.
no.
दे आईला हातात दे, आईच्या हातात दे. हा आईच्या
हा. पुस्तकं पण फ्री आहेत आणि आपला डोनेशन मध्ये पण डिस्काउंट आहे.
हा थोडा कमी केलेत, डिस्काउंट केले बघा.
हा.
म्हणजे चांगला चांगला वाय असा ना अंशू.
नव्वद टक्के
ऍडमिशन फीज मध्ये
ऍडमिशन फीज मध्ये त्याला थोडे पैसे पण कमी केले आहेत आता.
ऍडमिशन फीज मध्ये. हा, ऍडमिशन फी मध्ये
काय पेढ्याचा डबा.
हा पण नव्वद टक्केच्या वर मार्क्स असतील त्यांना, वरती मार्क्स असतील त्यांना.
पैसे कमी आहेत त्याचे आणि नव्वद टक्क्याच्या वरती असतील त्यांना. हा, आणि पुस्तकात
पुस्तकं फ्री, सात हजारची पुस्तकं
हा आई सात हजार
पुस्तका टोटली फ्री आहे.
सात सात
तो टोटली पुस्तकं फ्री आहे.
फ्री आहेत त्याला आता.
सात हजारची पुस्तक फ्री.
बरं आहे, बरं आहे ना.
बघा बाबा नव्वद टक्केच्या वरती मार्क्स काढलं म्हणून त्याला पुस्तकं फ्री भेटली स्कूलमध्ये.
ही भेटली.
हा फ्री आता
हा, फी
सात हजारची
न फी
सात हजार
पुस्तक
फी मध्ये पण पैसे कमी आई, फी मध्ये पण पैसे कमी
फी मध्ये पण कमी.
फ्री मध्ये पण पैसे कमी. पाच हजार अजून येतील, पाच हजार देतील
अजून पाच हजार तयार येतील. शाळेचा प्रोग्राम असेल ना,
स्कूलमध्ये. आई स्कूलमध्ये पण त्याला पाच हजार.
शाळेत अजून पाच हजारची स्टेशनरी देतील शाळेत.
स्टेशनरी.
अरे वा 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 वा
नाही नाही, कपडे घ्यायला.
माझा वजन हलका केला.
वाचलं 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 वैश वाचलं.
वाचले वाचले.
बघा बघा मंडळी मुलांना असंच अभ्यास करायला सांगा.
सात हजारची पुस्तकं फ्री.
काय बाबाचा काय आहे?
आई तो तो जिरा थंडा,
ये पाय.
जिरा जिरा सोडा.
हा तो थंडा होता.
इथं बघ.
तुझा थंडा जे मग थंडा मला
बाबाला हे पेढे देते मी, बाबा सर आणल्यात ना
हा,
ये.
एक एक पेढा देते. ते पेढा दिला त्यांनी. बोल जमल बाबांना एक संग बोलायचा
ये बघ. संदीप नाही काय थंडा कसं तुझा यो ठेव तुझा थंडा.
जास्त आणलं पोरा. हे बघ खाऊ आले या आईला काय आणले, खरपूस आणले मी. काय थंड आणले हे बघ, थंडचा म्हणला आता बाटल्या आणल्या अजून खाणार.
आवडा थंडा आता बाबा बाबा
हे बघ इकडे आणल्या सगळ्या बाटल्या बाबाला.
जे यो थंडा जे तुझा यो थंडा तुला जे मला नको थंडा.
काय चला यो बाबा जा तुम्हाला यो घ्या बाबा.
तू मागशी ठेव जेवल्यावर जेवल्यावर
ऍपल आणले का खरपूस आणले?
आला पाहिजे
सकाळला उद्या
हा यो घ्या यो खरपूस. नाही बघा हे आणले काय काजू,
आला.
उद्याला काय काहीच नाही खाला.
काजू देऊ का? काय नाही त्यांनी काय अजून किती आणलं तर काजू बदाम किती आणलं होतं नाही घेतलं.
सगळं आणलं का बाबा? नाही ते बसलं.
सालवाले काजू.
सालवाले काजू. हे बाबा दे त्याला. आई दे.
हे ऐंशी नीट बस.
आई तुम्हाला दे, वीस द्या.
मी कोठे?
वीस द्या ना. पाहुणा आला, पाहुणा, मेन पाहुणा.
काजू काय रे काजू?
कोण आहे रे? कोण आहे हो तुम्ही? कोण आहे हो तुम्ही? या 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 या.
ये ये. हाय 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 हाय. ए, हे बघ खायला, हे बघ हे बघ हे बघ.
बघ ना फोटो बघ, फोटो बघ, इकडे बघ.
इथं बघ. तू कुठे गेलतास?
हाय.
तू कुठे गेलतास?
तू कुठे गेलतास?
तू कुठे गेलतास? सकाळच्या मग कुठे गेलतास तू?
घरी.
आला कुठून तू? वरून का खालून?
घरी.
खालचे.
नाही, घरी.
तर चला मंडळी, बघू शकता आम्ही आता आईच्या इकडनं आलो घरी. मस्त मस्त बाबा आई आई बाबांना पण खूप भारी वाटला, मस्त सत्कार झाला. बाबा पण बाबा पण खूप जास्त खुश झाले पुन्हा एकदा. आणि बाबा असंच आमची खुश करत राहणार आहे हमेशा.
ही खुशी अलगच आहे.
हा, आणि ही जी खुशी आहे ना ती आई बाबांच्या जवळ मला द्यायचीच होती, कारण की ते जास्त बाबा असं जास्त सगळ्यात जास्त
जेव्हा आपला मुलगा कॉलर टाईट करते आपली ना, जाम भारी वाटतं.
भारी वाटते. म्हणजे आपल्या घरामध्ये अंशूने असा नाव चांगला केला आमचा आज बाबा बाबा जे आपले नगरसेवक आपल्या घरामध्ये आलेले, आपले जे शिवराम पाटील बाबा आणि सर्व बाबा असत, भाऊ असत वगैरे सर्व तोंडात सर्वांच्या तोंडात निघाला की अंशूबद्दल चांगले चांगले शब्द आले, म्हणजे चांगले चांगले बोलले सर्वजण, अंशू हुशार आहे. तर आम्हाला पण खूप जास्त भारी वाटलं मंडळी. आणि सगळ्यात पहिला तर मी सांगेन की जी शूटिंग मला करता नाही आली ती आपल्या भाऊनीच केली, म्हणजेच आपल्या शिवराम पाटील बाबांच्या मुलानेच केली व्हिडिओ ती. कारण की जर ते त्यांनी व्हिडिओ नसती घेतली तर आपली व्हिडिओ नसते आली मंडळी. बघा ते भाऊंनी व्हिडिओ घेतली म्हणून आपली व्हिडिओ आली ही. आणि जर ते व्हिडिओमध्ये आले असते तर एक कोणतरी नसतं झाला, कारण की व्हिडिओ शूट करायला कोण नव्हतं मंडळी इकडे. कारण की मला असं वाटलेलं पहिला की बाबा अंशूचा सत्कार करतील एकट्याचा, पण आता आम्हाला घेतल्यामुळे ते मला पॉसिबल नाही झाला व्हिडिओ घ्यायला. तरीसुद्धा भाऊंनी व्हिडिओ घेतल्याबद्दल सगळ्यात पहिला मी भाऊंना thank you बोलेन.
आता नेक्स्ट प्रोग्राम आहे तेव्हा चांगले शूटिंग करू आपण मस्त.
हां, तेव्हा मी परफेक्ट. हां, नेक्स्ट जो आता आपला सत्कार जे गावामध्ये होणार आहेत, म्हणजे आपल्या सत हां सत्यनारायणाची महापूजा होणार आहे, तेव्हा पुन्हा एकदा सत्कार होणार आहे.
सत्यनारायणची महापूजा.
तर तो ब्लॉग मी चांगला करेन मंडळी, तेव्हा मी शूट करेन, कारण की तेव्हा कसं व्यवस्थित मला शूट करता येईल मंडळी. तेव्हा अंशूचा सत्कार होईल स्टेजवर बोललं तर, तेव्हा मी व्हिडिओ शूट करणार आहे. आणि बाबाचं वगैरे आलं तर आम्हाला खूप जास्त भारी वाटला मंडळी ना.
हम्म, मस्त वाटलं,
आज अंशूने असा नाव आमचा चांगला मोठा केला, मन प्रसन्न झाला, सगळ्यात जास्त खूप खुशी झाली आम्हाला.
मन प्रसन्न झालं एकदम.
आणि ती खुशी द्यायला आम्ही बाबासांना पण गेलो. मला मम्मी पप्पाला पण द्यायची होती, पण तेवढं लांब जाता नाही आला. पण मी त्यांना फोन करून सांगितला तर तिकडे ते पण खूप खूप म्हणजे खूप जास्त खुश झाले, पप्पा पण माझे मम्मी पप्पा पण. तर मंडळी त्यांना पण सांगितलं मी, माझ्या दादाला पण सांगितलं, तो पण खुश झाला. तर असा होता आपला आजचा व्लॉग मंडळी. तरी तुम्हाला कसा वाटला माझ्या अंशूचा आजचा व्लॉग? स्पेशली माझ्या अंशूसाठी तुम्ही नक्कीच कमेंट करा, अंशूसाठी कमेंट झालीच पाहिजे मंडळी ना.
हम्म.
तर चला आजसाठी बस एवढाच. नेक्स्ट व्लॉगची पण वाट बघा.
तर आजच्यासाठी आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर सपटाट सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केलेला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. मंडळी, जेवढे आपले सर्व आपले कोपरखैरणे गावचे ग्रामस्थ म्हणजे ग्रामविकास मंडळाचे बाबा भाऊसत वगैरे आलेले, तर त्यांचा पण सगळ्यांचा मनपूर्वक आभार आमच्याकडून, कारण की बाबासत आमच्या घरी पहिल्यांदा आले. आपले शिवराम पाटील बाबा तर पहिल्यांदाच आले, सगळेच ते पहिल्यांदा आले, त्याच्यातलं कोणच आपल्या घरी आलं नव्हतं याच्या अगोदर. आणि तो दिवस माझ्या हंशूने आम्हाला दिला बघा, नाहीतर असे कधी बाबा आले असते आणि ग्रामस्थ आपल्या गावातले सर्व ग्रामविकास मंडळ ग्रुप कधी आपल्या घरी आला असता ते पण मला माहिती नाही. पण आज हंशू मुलांना ते घरी आले, तेच आमचे नशीब ना हो.
हम्म.
तर खूप भारी वाटलं मंडळी, मला तर सगळ्यात जास्त खुशी झाली आपले ग्रामविकास मंडळ आणि आपले नगरसेवक शिवराम पाटील बाबा. तर आम्ही दोघे पण मस्त तुम्हाला सर्वांना आमच्या मनापासून धन्यवाद बोलतो की तुम्ही आमच्या घरी आले, आमच्या अंशूचा सत्कार केला आणि आम्हाला थोडं तुमच्याबरोबर ही संधी आम्हाला आज भेटली, ती माझ्या हंशू मुले भेटली.
धन्यवाद बोलतो.
तर सगळ्यात पहिला तुमचे खूप खूप हा.
आणि गजानन भाऊ पण बघा ना.
आणि अजून एक मेन गोष्ट मंडळी, आम्ही एक गोष्ट आम्ही मगाशीच मी सांगणार होती, पण थोडं आम्ही आईच्या इकडे गेलो तर मी यांना बोललीस की आपल्या याच्यामध्ये जे आपले मेन <laughs> जे अँकरिंगचे काम आपले करतात भाऊ गजानन भाऊ, त्यांना जरा मिस केला आम्ही, कारण की आज भाऊ नव्हते आले.
हम्म.
त्याचा भाऊ प्रत्येक प्रोग्राममध्ये पहिला असतात ना, पहिला असतात ते, तर त्यांना त्यांच्यासाठी एक आमच्याकडून मेसेज की भाऊ नाही आले म्हणून.
हो.
तर नेक्स्ट व्हिडिओला भाऊ पण तुम्हाला दिसतीलच ना, दिसतीलच.
हो, दिसतो पूजेच्या टायमाला.
पूजेच्या टायमाला भाऊ वगैरे भेटतील तुम्हाला, तेव्हा नक्कीच दाखवू आम्ही मंडळी कोण आपले भाऊ होते याच्यामध्ये नव्हते आले ते. तर चला आजच्यासाठी बस एवढाच. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मस्त ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका अशाच पुढच्या एका
नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओ.
छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.
Bye bye and good night.